अ? पुष्पा? पुष्पा, बाहेर कोणी आलाय बघ बरं. हं? अगं पुष्पा, किती वेळची आवाज देते, कुठे आहेस तू?
हो, येते आहे मॅडम. मॅडमजी, माफ करा मॅडम, आतमध्ये काम करत होती म्हणून ऐकू नाही गेलं.
हं?
मी जाऊन बघते कोण आलाय ते.
हं.
कोणाला भेटायचंय?
बघा, माझं नाव लक्ष्मण आहे. मला या घरात नोकरी मिळू शकते का हे विचारण्यासाठी आलो आहे.
काम हवंय?
हं.
इथे तर कुठलंच काम नाहीये. ठीक आहे, थांबा, मी मॅडमला विचारून सांगते.
हं? पुष्पा, काय हवंय? कोण आहे तो?
हं.
मॅडम, हा गावावरून आलाय, कामासाठी विचारतोय.
काय म्हटलं, रोजगार हवाय? पण इथे तर काही कामच नाहीये.
हेच तर मी त्याला सांगतेय मॅडम.
हं? बोला, काय हवंय?
या गरिबावर दया करून काही काम द्या मालकीणबाई. मी खूप कष्टात आहे.
इथे काहीच काम नाहीये.
मालकीण, मला पगार वगैरे काही नको आहे. दोन वेळचं जेवण द्या, बस तेच पुरे आहे.
हं?
मी आभारी असेन. कुठलंही काम चालेल मला. वॉचमनचं कामही करून टाकेन मी.
हं?
मॅडम, एक मिनिटं जरा आत येता का?
काय झालंय बोल.
मॅडम, आपण दोघीच बायका इथे राहतो. जर एखादा माणूस वॉचमॅन म्हणून इथे राहिला तर आपल्याला पण चांगलं आहे ना?
हं?
जर चोर आला तर हा त्याला सांभाळून घेईल ना?
हं? असं आहे का? मग कामावर ठेवू का?
हो, नक्कीच ठेवा. जे काही असेल तो पैसे मागतच नाहीये ना. 3 वेळेसचं जेवण आणि काम सांगू त्याला.
हं.
ऐका मॅडम, खूप विचार नका करू. जे मी बोलतेय ऐका, त्याला कामावर ठेवून घेऊ.
ठीक आहे, तू म्हणतेस तर मी त्याला नोकरीवर ठेवते.
हं.
ठीक आहे दादा, तुम्ही खूप भोळे वाटताय.
हं.
तुम्हाला कामावर ठेवते, या आत.
हं.
हे बघ दादा, तुला 3 वेळेचं जेवण मिळेल इकडे.
मालकीण?
इमानदारीने काम करायचं, ठीक आहे?
हो, हो मालकीण. खूप खूप धन्यवाद मालकीण.
तू याच घरात राहून चोरांपासून घराचं संरक्षण करशील, ठीक आहे?
हो, हो मालकीण.
हं.
तुम्ही अजिबात चिंता करू नका. मी घराची पूर्ण काळजी घेईन. सकाळपासून मी काही खाल्लं नाहीये. जेवायला काही मिळालं तर चांगलं होईल.
काय म्हटलं? तू सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये?
हं.
पुष्पा, आधी याला काही खायला दे.
ठीक आहे मॅडम.
हं.
हं.
मालकीण?
हं? दादा, जेवण केलं का तू?
हो, जेवलो मालकीण.
मी तुला तुझी खोली दाखवते, तू तिथेच राहा.
ठीक आहे मालकीण.
रात्री घराचं रक्षण करशील आणि सकाळी घरीच रेस्ट करशील, ठीक आहे?
हं. हं. हो, ठीक आहे मालकीण. देवासारखे येऊन तुम्ही माझ्यासारख्या गरिबाची मदत केलीत.
हं.
तुम्ही जेही काम मला करायला सांगाल ते मी नक्कीच करेन मालकीण.
ठीक आहे, जबाबदारीने काम कर तू.
हो, नक्कीच तुम्ही तक्रार नाही करणार मालकीण.
हं.
हं. हं. हं, हं, हं. हं. अ, अरे बापरे! अ, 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 हं. हं.
काय झालं?
तुझ्यासोबत काही बोलायचं आहे.
ठीक आहे, आत या. तुम्हाला माझ्या खोलीत येताना मॅडमनी जर बघितलं, खूप मोठा प्रॉब्लेम होईल आहे.
प्रॉब्लेम झाला तर आपण पाहून घेऊ. अच्छा, पैसे आणि दागिने कुठे आहेत याचा पत्ता लागला का?
अजून नाही. कामावर लागून एकच आठवडा झालाय ना. विचारलं तर डाऊट येईल. थोडे दिवस अजून जाऊ द्या ना.
हं.
ठीक आहे, ते सगळं मी बघून घेईल. जेव्हा त्या मॅडमला माझ्यावर पूर्ण विश्वास होईल तेव्हाच मी विचारेल, ठीक आहे?
ठीक आहे, ठीक आहे. मालकीणला तुझ्यावर कुठली शंका यायला नको याची काळजी घे. कळलं की नाही? जर त्यांना डाऊट झाला तर समज आपण खल्लास. कळतंय की नाही तुला?
ठीक आहे, मी सांभाळून घेईल.
अ, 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 ह, अ, अ, ह, हं, हं, ह, ह, अ, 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 अ. हं. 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 अरे हे काय? वॉचमन इकडनं कुठे गेला? दार उघडं टाकून कुठे गेला असेल हा? हं?
ऐक, आपल्याला जवळ येऊन खूप दिवस झाले आहेत. ही रूम किती छान वाटते ना? आपण दोघं इथे.
ठीक आहे, तुमची इच्छा. <chuckles>
हम्म.
पुष्पा?
हं.
अ,
पुष्पा?
हां.
अ, अ,
पुष्पा?
अ, अ,
आह.
पुष्पा, दार उघड ना.
अ.
अरे मॅडम बाहेरून दार वाजवतात आहे.
अरे आता काय करायचं? फसलो आपण. अरे देवा.
आह.
हं.
ठीक आहे, तुम्ही कुठेतरी जाऊन लपून जा.
काय बोलली? कुठे जाऊन लपून जाऊ? अरे अरे पण लपायचं कुठे? ती आत आली तर मी फसीन. ए, प्रश्नाचं उत्तर दे ना.
अरे माझ्या मागे काय येतंय?
अरे आवाज का करतेस?
जा लपा.
इतक्या छोट्याशा रूममध्ये कुठे लपू मी?
दाराच्या मागे लपून जा.
अ, अ, अ. अरे बापरे!
मॅडमचा आवाज येत होता, पण ते दिसत नाहीये. काय झालं मॅडम? तुम्ही आत्तापर्यंत झोपला नाहीत?
खूप तहान लागली आहे, जरा पाणी घेऊन येते का?
नक्कीच मॅडम, आत्ताच आणते.
ते सगळं ठीक आहे, वॉचमनची खोली उघडी आहे गं. कुठे गेला असेल तो?
नाही माहिती मॅडम, कदाचित बाथरूमला गेले असतील.
हं, ठीक आहे ठीक आहे, तू पाणी घेऊन ये.
ठीक आहे, लगेच आणते.
हं? हा कुठे गेला माहिती नाही. हं.
बापरे! थोड्या वेळासाठी असं वाटलं की माझा जीवच निघून जाईल. अगं आई गं. हं.
हं. हं.